जर कुंडलीत पहिल्या घरापासून सातव्या घरात शुभ ग्रह बसलेला असेल किंवा चंद्रापासून सातव्या घरात शुभ ग्रह बसलेला असेल किंवा त्याच्या स्वामीची अथवा शुभ ग्रहाची दृष्टी पडत असेल तर विवाह शुभ असतो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र आणि बुध सातव्या भावात एकत्र बसलेले असतील तर ती व्यक्ती बेजबाबदार असते. परंतु जर त्यांच्यावर कोणत्याही शुभ ग्रहांची किंवा त्याच्या स्वामीची दृष्टी पडत असेल तर विवाह शुभ असतो. कुंडलीतील सातव्या घराचा स्वामी शुभ नसेल परंतु सहाव्या, आठव्या किंवा बाराव्या घरात स्थित असेल आणि नीच राशीत किंवा कमकुवत असेल तर पत्नीकडून आनंद मिळत नाही. कुंडलीमध्ये कुठेही शुक्र आणि चंद्राची युती असेल आणि शनी व मंगळ सातव्या भावात स्थित असतील तर लग्न होत नाही. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत जर शनी आणि चंद्र सातव्या स्थानी स्थित असतील तर सहसा त्या व्यक्तीचे लग्न होत नाही आणि जरी त्याचे लग्न झाले तरी ती स्त्री वांज असते.